मित्रांनो, तुम्ही कधी Mumbai मध्ये काशी बनारसला आल्यासारखं फील घेतलं आहे का? जर नसेल घेतलं तर मी तुम्हाला आज या व्हिडिओमार्फत काशी बनारसचा फील देणार आहे आणि काशी विश्वनाथ मंदिरसुद्धा दाखवणार आहे. मित्रांनो, आज आपण आलो ते Mumbai तील बाणगंगा वाळकेश्वर या ठिकाणी. आज देव दीपावलीनिमित्त या ठिकाणी सालाबादप्रमाणे बाणगंगा महाआरतीचं नियोजन केलं जातं. आता आपण तीच आरती पाहण्यासाठी आज या ठिकाणी Mumbai बा बाणगंगा येथे आलेलो आहोत. तर पाहूया कशा प्रकारे आपल्याला या आरतीचा लाभ मिळतो आणि कशा प्रकारे आपल्याला या काशी विश्वनाथ प्रति काशी विश्वनाथ मंदिराचं दर्शन होतंय. तर video शेवटपर्यंत बघा आणि video आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, या बाणगंगाचा संदर्भ थेट रामायणाशी जोडला जातो, कारण की जेव्हा प्रभू श्रीराम आणि प्रभू श्री लक्ष्मण जेव्हा सीतामातेच्या शोधात लंकेकडे निघाले होते तेव्हा प्रभू श्रीराम जेव्हा या ठिकाणी बाणगंगा या ठिकाणी सध्याची जी बाणगंगा आहे त्या ठिकाणी जेव्हा प्रभू श्रीराम आले होते तेव्हा प्रभू श्रीरामांना प्यास लागली होती, तहान लागली होती. तर प्रभू श्रीरामांनी प्रभू लक्ष्मण यांना सांगितलं की मला तहान लागलेली आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे Mumbai च्या आजूबाजूला चौबाजूने खारच खारं पाणी आणि तेव्हा त्याकाळी जंगलसुद्धा होतं. तर प्र प्रभू लक्ष्मण यांनी आपल्या भात्यातून एक धनुष्यबाण काढलं आणि ते धनुष्यबाण काढून थेट धरती मातेकडे ते धनुष्यबाण सोडण्यात आलं. त्या ठिकाणून पाण्याचा एक झरा प्रकट झाला आणि त्या झऱ्यालाच त्या ठिकाणी गंगा माता म्हणून नाव देण्यात आलं आणि याच नावामुळेच या पवित्र स्थळाला बाणगंगा असं नाव पडण्यात आलं. इथे आल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे काशी किंवा बनारसला आल्यासारखं फील होईल, कारण की ज्या प्रकारची बनावट काशी बनारस या ठिकाणी मंदिरांची तसेच तिथल्या गल्लींची आहेत तशाच काहीशा प्रकारची बनावट या ठिकाणी सुद्धा आहे. पण माझ्या मागे हे मंदिर सुद्धा पाहू शकतो आपण. आताच पाहिलं ते मंदिर, तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो. हुबेहूब काशी बनारसची प्रतिकृती आपण या ठिकाणी पाहू शकता.
आता आपण जातोय काशी विश्वनाथ मंदिरामध्ये, जी प्रतिकृती आहे काशी विश्वनाथ मंदिराची. तर आपण सध्या त्याच मंदिरात जातोय. बघूया आपल्याला कुठपर्यंत दर्शन मिळते. मित्रांनो, मंदिरामध्ये video काढण्यासाठी अलाउड नव्हतं, त्यामुळे आपण लगेचच निघालो. थोडक्यात आपल्याला जितकं शक्य होईल तितकं आपलं आपण video घ्यायचा प्रयत्न केला होता. मात्र मंदिर आता बंद होण्याचा टाइम आहे, त्यामुळे आपण लगेच निघालेलो आहे.
करम जिसे पुकारे वो पहुंचे ganga किनारे. न कर मैली तू ganga, तन धोए मन तो गंदा.
आणि हा संपूर्ण सोहळा अतिशय सुंदरपणे इथे संपन्न झालेला आहे.
मन जो ganga में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए.
आपल्यासोबत सध्या हे चार दादा आहेत अ, ज्यांच्या हस्ते अ, गंगा मातेची आरती झाली. तर अ, दादा, तुमचं नाव सांगायचं प्रत्येकाचं. तुझं नाव काय दादा?
सागर चौधरी.
तुझं दादा?
सागर कोळी.
तुझं?
ऋषभ जाधव.
आणि तुझं?
सूरज मारुती
ठीक आहे. तुम्ही अ, किती वर्षापासून अ, इथे आरती करता? आरतीचा मान किती वर्षापासून मिळतो तुम्हाला?
सहा वर्षापासून आम्ही मान देतो आणि हर वर्षीप्रमाणे आम्हीच करतो.
सहा वर्ष. ओके.
आणि अ, इकडचा क्राऊड बघून अ, म्हणजे आम्हाला पण खूप चांगलं वाटतं. आणि
मित्रांनो, आपल्यासोबत सध्या हे आपले भाऊ आहेत ज्यांच्या हस्ते गंगा मातेची आरती झाली. तर प्रत्येकाचे प्रत्येकाने आपापले नाव सांगायचे.
माझं नाव आहे केदार राऊळ आणि आम्ही मागच्या तीन वर्षापासून अ, सध्या हे बाणगंगा हे आम्ही आरती करतोय आणि खूप चांगला एक्सपिरियन्स आहे आमचा पण आणि बाकी लोक पण खूप छान एक्सपिरियन्स घेतात त्याचा. अ, पुढच्या वर्षी जमलं तर बाकीच्यांनी पण येऊन घ्यावा असा आमची इच्छा आहे.
माझं नाव सागर चौधरी. माझं पण दुसराच वर्ष आहे. सर्वांचे वेगवेगळे आहेत. आता यातला सहा वर्ष झाले, पुढचा.
माझं नाव सागर कोळे. मला हे बालगंगा करून सहा वर्ष झाले आणि इकडचा क्राऊड वगैरे बघून आम्हाला पण खूप अ, मजा येते आणि हर वर्षी आम्ही करू आणि तुमचा साथ असला तर आम्ही खूप चांगला अजून.
माझं नाव ऋतिक शिंदे. गेल्या तीन वर्ष मी हे बाणगंगा कार्यक्रमामध्ये आहे आणि मला ह्या कार्यक्रमामध्ये खूप मजा येते. क्राऊड बघून अजून उत्साह उत्साह वाटतो आणि आरती म्हटली, आरती चालू केली की लोकांचा जो उत्साह तो बघून आमच्यातला उत्साह खूप जास्ती वाढतो. त्यामुळे मला तर असं वाटतं की बरेच पब्लिक अजून यावे इथे, अजून क्राऊड व्हावा, ते आरतीची अं, काय बोलतात त्याला, ते आनंद घ्यावा, आनंद लुटावा अशी माझी इच्छा आहे.
अ, नमस्कार, माझं नाव अभिषेक देसाई. अ, आम्ही सगळे थँकफुल पवित्र सरांना बोलू, कारण की आम्ही गेले सहा वर्ष मी परफॉर्म करतो इकडे. गेले सहा वर्ष आम्ही पवित्र सरांच्या इन्स्टिट्यूट तर्फे आम्ही बाणगंगाची आरती करतो. खरंच नवीन जनरेशनला खूप शिकण्यासारखं आहे इथे आणि नक्की नवीन जनरेशनने अशाही ठिकाणी आपण क्लब जातो, डिस्को जातो किंवा आपण वेगळ्या ठिकाणी जातो, पण नक्कीच अशा आध्यात्मिक जे स्थळं आहेत तिकडे नक्कीच युथ जनरेशननी पुढाकार घेऊन असं देवाची भक्ती करा केलीच पाहिजे सगळ्यांनी. आणि आम्ही तर ठरवलं की जिथपर्यंत आम्ही आहोत तिथपर्यंत आम्ही हा वारसा चालवणार, पण नक्कीच अजून बी नवीन पिढीने यावा आणि या जोशाने इकडे सहभाग घ्यावा. बोला नमो पार्वती पते, हर हर mahadev.
धन्यवाद.